कारण मी ठरवलंय, ज्या पक्षाचं तिकीट मिळेल तर मिळेल, नाही नाही मिळेल, पण तुमच्या तिकिटावर हे मोहन जगताप हिंमत करणार, एकदा बाजी लावणार, जे होईल ते होईल, माझं नसीब. फक्त तुम्ही आणि तो तुम्ही इमानदारीने मला साथ द्या, कुणाच्या नादी लागू नका. टग्याच्या माणसं मागं राहिले नाहीत, टग्या लोकांच्या गावात माणसं मागं राहिले नाहीत. काही राजकीय टगे इकडची उचल घेऊन तिकडं, तिकडची उचल घेऊन इकडं करते. आता उद्या मला तिकिटाला सुद्धा जिथून मिळत असेल त्या ठिकाणी सुद्धा लॉबिंग होणार आहे. आता धोका सांगून ठेवतो, लॉबिंग करणारच आहे की सगळे म्हणणार की आमच्यापैकी कुणाला द्या, ही वस्तुस्थिती खरी आहे. कारण सगळ्याला धाक वाटतो, ह्याला जर एकदा आमदार केले हे कामाचं आहे आणि सगळ्याला घेऊन चालते, ह्याच्यापाशी जात नाही, धर्म नाही, मग आपलं राजकारण आपली दुकान गुंडाळ अशी त्यांना धास्ती वाटते, असं मला कदाचित वाटतं. त्यामुळं या लोकांपासून सुद्धा तुम्ही सावध राहा. लोकशाहीमध्ये उमेदवारी मागण्याचा त्या त्या पक्षाच्या कार्यकर्त्याला अधिकार आहे, अधिकार आहे. मला काही म्हणायचं नाही त्याच्याबद्दल, त्यांच्याबद्दल टीका बी करायची नाही. पण एवढंच मी या ठिकाणी सांगाल की प्रकाश दादा सोडले आणि मोहन जगताप जर सोडला तर ह्या मतदारसंघातले गावाचे रस्ते सुद्धा त्यांना कोणाला माहित नाहीत, म्हणून त्यांना नैतिक अधिकार सुद्धा नाही या मताचा मी आहे. म्हणून मी ठरवलंय की येणाऱ्या काळात तुम्ही साथ द्या का तुम्हाला दहा टक्के घेणारा आमदार परत पाहिजे असेल तर माझं काय अडचण नाही, हात जोडतो, माझं घर घालू नका. मुरुम जर विकत घ्यायचा असेल तर बराशीचा भाव काय, रेतीचा भाव काय? पोलीस स्टेशन मध्ये गेली तर पीएसआय किती पैसे मागतो? कारण तिकडे द्यावं लागतात म्हणून तुम्हाला दोन छड्या मारल्याशिवाय जमत नाही. शाळा कोणाची, जागा कोणाची आणि आज कोणाची, स्वतःशिवाय दुसऱ्याचं काही शिकत नाही. त्यामुळे मी येणाऱ्या काळात सांगतो, मला कुठल्या टक्केवारीची गरज नाही, काय गरज नाही. गरीब होतो, आमच्या वडिलांना ऊस तोडला, ऊस तोडून इथपर्यंत आलेल्या माणसाचं काळीज फार मोठं असतं मित्रांनो, कारण पैसा हे आम्ही गरिबीपासून बघत आलेलो आहे. सर जसं माझ्या हातून भविष्यात काम झालं तर तुम्हाला खोटं नाही सांगत, नाक कापून टाकेल, नाक कापून टाकेल चौकात की आमदार आमदार असं राहील की तुम्हाला सुद्धा कुठं जरी गेलं तर असं म्हणावं लागेल, हे आमचा आमदार राजा माणूस जर नाही तुम्हाला म्हणायचे पाय आहे तर नाव मोहन जगताप सांगणार. आज रस्त्याची काय अवस्था आहे, एकच सडक करून एकच टेंडर केलं जातं. इथल्याच लहान सहान गुत्तेदाराच्या पोटावर पाय दिलं गेलं, एकच टेंडर करायचे. बाहेरचे माणसं मला सांगा, आपल्या इथे पोट भरायचे, बाहेरचे कशाला इथं आणायचे हो? पण त्याच्यावर इथे जर आणले आणि हे सांगणार आणि हे देणार नाही टक्केवारी म्हणून एकच काम करायचं, एकच टेंडर करायचं, बाहेरच्या गुत्तेदाराला द्यायचं. झालं का नाही?
आज मी नगरपालिकेचं एकच टेंडर केलंय. नगरसेवकाला सगळे म्हणले की तुला आम्ही काम देऊ, म्हणले का नाही? किती नगरसेवक त्या ठिकाणी खरं सांगा, इमानदारीने हात वर करून सांगा. एकाला काम दिलं नाही. मी याला सांगितलं नका यार मागे लागू म्हणले, उभे लबाड माणसं म्हणलं नाही दिलं, दिलं का त्यावेळेस त्याचं एकच तिकीट दिलं नाही इमानदारी. उगा काय तरी जाहिरात दिली म्हणून बोलू नका, जे आहे ते खरं बोला. हे असे जर धंदे तुम्हाला बंद करायचे असेल, रीतीपासून ते टक्केवारीपर्यंत ते पोलीस स्टेशन पर्यंत हे जर टक्केवारी तुम्हाला बंद करायची असेल तर एक मी तुम्हाला हात जोडून सांगतो, एकदा संधी देऊन बघा, दुसऱ्या वेळेस तुम्ही होऊन माझ्याकडे असे एवढ्या गरजेनं आले पाहिजे तुमच्या खर्चानं की नाही तुम्हीच आम्हाला आमदार पाहिजे, अशी परिस्थिती या मतदारसंघात निर्माण करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. एवढ्या ठिकाणी मी तुम्हाला माझा सांगतो. पक्षाबद्दल तर बोलले, आज मी या ठिकाणी क्लिअर करतो, कोणता पक्ष असेल मला माहित नाही, ज्याने दिलं उसका भला, नाही दिलं उसका भला, पण तुमच्या भराशावर मी उभा राहणार एवढं ध्यानात. तुमच्या भरोशावर एकदा लावणार आहे सट्टा, तिथं माझं नशीब बरेच म्हणतात की आपण नशिबात संघ म्हणजे नशीब आपलं नशीब नव्हतं, पण तुमच्या जीवावर मी ठरवलंय की नशिबात संघर्ष सुद्धा संघर्ष करायची पाळी आली आणि ती आपल्यावर आलेली आहे. त्यामुळे कोणत्याच दिशेने आपण नशिबात सुद्धा संघर्ष करण्याची तयारी ठेवलेली. त्यामुळं पक्ष कोणता असेल, झेंडा कोणता असेल, काय असेल, येणारा काय ठरवेल हे पिकत पंधरावडा असल्यामुळं बऱ्याचशा काही गोष्टी बोलायच्या ते मी मागे ठेवतो. मार्केट कमिटीच्या निकालाबद्दल त्यांनी काही भडक माझ्यावर ओकले, त्यांचा हिशोब पुढच्या सभेत ते मी स्क्रीन लावून जे करायला नाही पाहिजे, जे तुम्ही कधी पाहिलं नाही, तुमच्या समोर हे पट्टा दाखवणार आहे. त्यामुळे त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, माझ्या बापासारखे तुम्ही वडिलासारखे जरा हिशोबानं बोला, नाही तर मोहन जगताप तसं एवढं भांडवल नाही की माझं गाव मतदारसंघात काय, पण रस्त्याने सुद्धा तुम्हाला मी फिरून देणार नाही. आणि माझं गाव
अशी परिस्थिती वाईट सगळे भागाची. पण मित्र, राजकारणामध्ये आणि तालुक्याचा आमदार कसा असावा कसा नाही, त्यांनी काय करायला पाहिजे हे सगळं विसरून लोक होते. मी नव्वदला पडलो, पंच्याण्णवला निवडून आलो. पाठीमागची गाथा महाराज वाचायलाच पाहिजे. आल्याच्या नंतर मी जातीवाद भेदभाव कधीही केलेला नाही. आपल्या जवळच बोरगाव, मला पाच मतं पडले, पाच मतं पडले, तिथलेच कार्यकर्ते आले माझा आम्हाला.